नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्याला जसं उद्या काय घडणार आहे कोणालाच माहिती नाही. अंदाज हे खरे होतात किंवा खोटे होतात. मित्रांनो, जसं टू व्हीलर फोर व्हीलरला आपण काय करतो, दोन दोन ब्रेक असतात, हँडल दिलं आहे, स्टेअरिंग दिले आहे, कारण योग्य ठिकाणी जाण्यासाठी आणि आपल्याला प्रवास आपला जो आहे तो सुखी होण्यासाठी किंवा सुरक्षित होण्यासाठी. तसंच आहे आपल्या जीवनामध्ये इन्शुरन्स हेच काम करतं, विनामूल्य काम करतं इन्शुरन्स. कारण आपल्याला ब्रेकला पैसे लागतात, ब्रेक खराब झालं तर टाकण्यासाठी पैसे लागतात, स्टेअरिंग गाडीला पैसे लागतात, तर त्याचं लाईफ लिमिटेड आहे. इथं आपल्याला अनलिमिटेड पैसे मिळतात आणि खर्च काही नाही, झिरो. उलट आपल्याला प्रोटेक्ट पुढचं इन्कम दिलं जातं. जसं एल I C of इंडियाची आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी आहे. L I C of India ही भारत सरकारची संस्था आहे, हेच बऱ्याच लोकांना माहीत नाही, कन्फ्यूज आहे, बऱ्याच लोकांना गोंधळ उडतो, प्रायव्हेट आहे का गव्हर्नमेंट आहे. मित्रांनो, गुगलवर सर्च करा आणि सरकारी जी संस्था आहे ती तुमच्या भविष्यासाठी काम करते आणि इथं एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, आयुष्यभर पैसे मिळतात. असा प्लॅन आता बंद होत आहे, लवकरात लवकर घ्या. मित्रांनो, आपल्याला गाडीचा योग्य ट्रॅक, जसं खड्डा असेल तर ते चुकवण्यासाठी आपल्याला स्टेअरिंग आहे, आपल्याला कुठं उभा करायचं तिथं ब्रेक आहे. म्हणजे आपला जो प्रवास आहे ना तो सुखी आणि सुरक्षित होण्यासाठी हे आपल्याला पैसे देऊन आपण हे गोष्टी वाहन घेतो किंवा त्याचे ब्रेक असतात आपण रिपेअर करतो. मित्रांनो, एल I C of इंडियाची पॉलिसी, स्टार हेल्थची पॉलिसी फ्री दे मिळतात आपल्याला. कारण तुम्हाला सांगतो, त्याच्यात जे पैसे आपण भरतो ना ते व्याजासहित परत मिळतात, म्हणजे बचत पण होते. म्हणजे आपल्या मोठ्या जी गरजा आहे जीवनातल्या, मुलांचं शिक्षण, मुलींचं लग्न, पेन्शन किंवा घर जागा घेतलं त्याचा ई एम आय, अनेक गोष्टी तुमचा आर्थिक फंड वाढतो आणि तुमचं फायनान्शियल पॉवर मजबूत होते मित्रांनो, आणि खर्चावर नियंत्रण येतं. हे सगळे फायदे आहेत. आणि हे न केल्यामुळे आपण बँकेचे लोन काढतो. बँकेचा व्यवसाय, बँकेच्या विरोधात मी बोलत नाही. बँका काय करतात, कर्ज घेतात आणि लोन देतात, हा त्यांचा व्यवहार आहे, व्यवसाय आहे. आपण काय करतो, बचत करत नाही, कर्ज मागायला जातो आणि व्याज देऊन आपण आपल्या उत्पन्नातला बराच भाग दुसऱ्याला देऊन आपण म्हातारपणी आपल्याला कळायला लागतं की आपल्या कुठं चुकलं. मित्रांनो, ह्या चुका होऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे. आपण पहिलं बचत केली पाहिजे, नंतर खर्च केला पाहिजे. शेतकरी पेरणी करून धान्य वाढतं का बियाणंच खाऊन टाकल्यावर धान्य वाढतं, मला सांगा बरं. साधी गोष्ट आहे. मग हे का कळत नाही आपण? आणि योग्य वेळ महत्त्वाची असते मित्रांनो. ॲक्सिडेंट झाल्यावर ब्रेक लावून उपयोग आहे का? एखादा रुग्ण गेल्यानंतर त्याला औषध उपचार करून उपयोग आहे का? एखादा मुलगा नापास झाल्यावर त्याला कळून उपयोग आहे का? कारण हानी होती ही आपल्या हातानं आणि ते आपल्या हातात आहे. परमेश्वरानं आपल्याला काही गोष्टी दिल्या, त्याचे आपल्याला त्याची जाण नाही किंवा त्याचं महत्त्व नाही किंवा आपण इम्प्लिमेंट करत नाही वेळेला. आता बरेच लोक कर्ज मागायला जातात, ते तर पैसे देणार असतात तरी कर्ज मिळत नाही, कारण वयावर पण कर्ज असतं. साठ वर्ष झाल्यावर लोन मिळत नाही, कुठली बँक लोन देत नाही. मग आपल्या हातानं हा वेळ वाया जातो ना. मग कर्ज काढण्याऐवजी तुम्ही बचत केली तर तुम्हाला डबल टिबल पैसे मिळतील ना. म्हणजे आपण काय करतो, आपण दुसऱ्याला आपलं उत्पन्न देतो वाटून, प्रसाद वाटल्यासारखा. आपण बचत करत नाही, आपण चुकीच्या मार्गाने जातो, चुकीच्या पद्धतीने काम करतो, त्याच्यामुळेच बरबाद होतो. आता बरेच लोक मेहनत तर करतात. तर मजदूर बिगारी काम करणार किती मेहनत करतो, मेहनत केल्यामुळं माणूस मोठा होत नाही. आणि शिक्षण घेतल्यामुळं सुद्धा जसं लायब्ररीवाला मग तो का एवढा विद्वान नाही, कारण काय होतं इम्प्लिमेंट आणि टिकवणं सातत्य महत्त्वाचं असतं. जसं एखादा पदार्थ खाऊ बघून पोट भरतं का, स्वीट मार्ट समोर थांबायचं आणि पदार्थ बघायचं आणि पोटात येतं का? नाही मित्रांनो. पेट्रोल पंपावर जाऊन गाडी उभा करायची आणि पेट्रोल ग पेट्रोल पंपातलं ऑटोमॅटिक आपल्या गाडीत पेट्रोल येतं का? असं नसतं कधीच. आणि पेट्रोल एक बार भरलं की आयुष्यभर चालतं का? सतत भरावं लागतं. तसंच एल आय सीचा प्रीमियम आणि मेडिक्लेमचा प्रीमियम भरण्यासाठी लोक कंटाळा करतात, सतत भरायचे म्हणतात. मग सतत रोज जेवण का करता, सतत गाडीत पेट्रोल का भरता, सतत आंघोळ का करता, सतत कपडे का घालता, नवीन नवीन कपडे का घेता? मित्रांनो, नको त्या गोष्टीला आपण महत्त्व देऊन आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतो. माझा दावा आहे शंभर टक्के, अनुभव सांगतो. मला एका बँकेने पन्नास हजार रुपये कर्ज दिलं नव्हतं दोन हजार दोन हजार चारला. मला सांगा, मार्गच आपला चुकीचा असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला जे सांगणारे लोकांचं आपण ऐकत नाही आणि शेवटी कळून उपयोग होत नाही. मित्रांनो, आज पन्नास हजार रुपये कर्ज दिले, आज मला पन्नास लाख रुपये लोन मिळतं आहे वीस वर्षानंतर, बावीस वर्षानंतर. मित्रांनो, आपण आपलं जे सिस्टम आहे, आपलं काम करण्याची पद्धत आहे ना, हेच चुकीचे असते, त्याच्यामुळेच हे सगळं घडतं. आपण आता मला सांगा, परमेश्वरानं आपल्याला एवढं शरीर दिले, पार्ट दिले, नाक, कान, डोळा ही शरीराचे पार्ट आहेत, ह्याचे आपल्याला प्रोटेक्शन करणं होत नाही. किती दुर्दैव आहे आणि त्याचं महत्त्व कळत नाही. सध्याच्या कलियुगामध्ये तर फक्त पैसे वाढीसाठी प्रयत्न करतात. आता पैसे देणारी संस्था काय वेडी आहे का? आज मला सांगा, एवढ्या मोठ्या मोठ्या जी बँका आहेत, मोठ्या मोठ्या संस्था आहेत, ते म्युच्युअल फंडामध्ये का पैसे लावत नाहीत? हाऊसिंग लोन का देतात? पर्सनल लोन का देतात बँका? त्यांना कळत नाही का? आणि आपण एखादं दहा वीस तीस हजार रुपये काम करणारा माणूस लगेच एस आय पीमध्ये जातो. माझा विरोध नाही एस आय पीला जाण्याचा मित्रांनो, फक्त सत्य ना असत्यातला फरक सांगतो. तुम्हाला किती पटेल तेवढंच घ्या, बाकीचं सोडून द्या. मित्रांनो, काय होतं, पहिलं प्रोटेक्शन, इन्कम प्रोटेक्शन. आपण जी रोटी, कपडा और मकान आणि आता मेडिकलची गरज, ही चौथी गरज आहे, ह्याच्यासाठी प्लॅनिंग आपण करत नाही. मग ह्याचे हे प्रश्न निर्माण झाल्यानंतर आपण कमवलेले पैसे आपल्याला जाहीर लिलाव करून प्रॉपर्टी विकावं लागतं किंवा कमी पैशात विकावं लागतं, पूर्ण सत्यानाश होतं आपल्या जीवनाचा. कारण आपण जर चुकीचा विचार आणि चुकीचं काम केलं तर कधीच भलं होत नाही मित्रांनो. आपल्याला जायचे मुंबईला आणि आपण दुसऱ्या दिशेने गेलो तर मुंबई कधीच येणार नाही. तसंच आहे, अच्छे दिन ही जी आहेत ना, ही येण्यासाठी आपल्याला चांगलं काम करावं लागतं आणि कोणी तर सांगणारा पाहिजे ना, आपण ऐकलं पाहिजे. आत्ता काय सांगणाऱ्यालाच प्रश्न विचारले जातात, मग तो कशाला सांगेल पुढचं? डॉक्टरलाच जर आपण उलट सुलट बोललो तर डॉक्टर ट्रीटमेंट देईल का? बरं, मेडिकल ट्रीटमेंटमध्ये गॅरंटी आहे का? मग का ट्रीटमेंट घेता? वकिलाकडे आपण कोर्टामध्ये जातो, पैसे देतो, तुमच्या निकाल तुमच्यासारखा निकालाची गॅरंटी कोण देतं का? मग का पैसे देता? शाळा कॉलेजमध्ये मुलाला ॲडमिशनला पैसे देतो, क्लास लावतो आपण, कशासाठी पैसे देतो? काय तर आहे का त्याचं गॅरंटी थोडी तर? मग आपण हे व्यवहार करतो आणि गॅरंटीड आहे ते करत नाही. तर मला सांगा, एल आय सीमध्ये दहा हजार रुपये भरले तर तीस लाख रुपये लिहून दिले जातात आणि तीस लाख, पन्नास लाख, एक कोटी असलेल्या बँका एका रातोरात बंद होतात आणि एक रुपये पण तुम्हाला देत नाहीत. हे असं घडत चाललेलं आहे. ह्याचं कारण आपण कुठं तर अज्ञानी आणि माहिती असून न करणं असा प्रकार चालू आहे. माहिती तर आहे सगळ्यालाही, माहिती असून काय उपयोग होतो? आता गोवा गुटखा खाणं, दारू पिणं हे माहिती आहे ना वाईट होतं, प्रत्येकाला माहिती आहे. त्याच्यावर लिहिले मराठीत, इंग्लिशमध्ये चित्र काढलेले आहेत, मग का खाल्ला जातो? मित्रांनो, माहिती असून कधीच फायदा होत नाही. एक स्टेप पुढची आहे की ॲक्टिवेशन आणि कंटिन्युटी, म्हणजे ॲक्शन उचलणं आणि सातत्यानं टिकवणं. जसं रोज आपण जेवण करतो म्हणून जिवंत आहे, गाडी गाडीत पेट्रोल टाकलं, गॅस भरलं तर गाडी चालते. ह्या गोष्टी आहेत ह्या. आणि कोण काय म्हणेल ह्याच्यापेक्षा आपल्याला काय महत्त्वाचं आहे हे केलं पाहिजे. जसं औषध जे असतं ते कडू असतं तरी खावं लागतं, आपल्याला आवडत नाही तरी खावं लागतं, कारण त्याशिवाय आजार दुरुस्त होत नाही. जसं जेबीला काय चवदार ह्याच्यापेक्षा तुमच्या आरोग्याला काय महत्त्वाचं आहे हे महत्त्वाचं आहे. मग प्रॉब्लेम आल्यानंतर तुम्हाला कळून उपयोग होत नाही, तेच होऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, बचत करा आणि बचत वाढवली पाहिजे सुरुवातीच्या काळात. जसं शाळा कॉलेजमध्ये असताना आपण काय करतो, आपलं उत्पन्न नसताना सुखी असतो आणि पुन्हा पैसे कमवायला लागल्यावर का त्रास होतो मग. आणि म्हातारपणी तर जीवन हे सगळं आपण जे केलं आहे हे सगळं चुकीचं आहे असं का वाटतं? त्याचं कारण आहे आपण योग्य प्लॅनिंग करत नाही. आनंद कमी होतो आणि दुःख वाढतं जीवनामध्ये. ह्याचं कारण आहे की आपण चुकीच्या गोष्टी करतो. आता मला सांगा, पैसे लागणार तरी ठेवत नाही, ठेवले तर चुकीच्या ठिकाणी ठेवतो आणि ठेवा म्हणणाऱ्या माणसाला आपण पळवून लावतो आणि आपल्याला वाटते आपण आयुष्यात सक्सेस झालो. आता बरेच लोक म्हणतात जास्त इंटरेस्ट पाहिजे, जास्त इंटरेस्ट पाहिजे. मग बोलण्याने मिळते का? आणि एक पाऊल पुढे चुकीचे काम करण्यानंतर तुमचं भरलेलं पण मिळत नाही. आता एस आय पी शेअर मार्केटमध्ये गॅरंटी असते का? मग माहिती असून तिथं टाकतात. गुंतवणूक वाईट नाही, करू नये असं नाही, पहिलं प्रोटेक्शन. जसं बिल्डिंग बांधताना आपला किती मजली चढवायची त्याच्यावर पाया भरणी असते ना. आपण आपलं फाउंडेशनच जसं फायनान्शियल पिरॅमिड फाउंडेशन आहे ना, ॲट फर्स्ट आपल्याला काय होतं, आपल्याला पैसे आपण एस आय पीमध्ये म्युच्युअल फंडामध्ये पैसे कधी भरू शकतो? आपण असेल कमवत असेल तर, तर असणारा नसणारा आपल्या हातात नाही. त्यासाठी आपल्याला पहिलं plan L I C of इंडियाचं करावं लागेल. एल I C of इंडियाची पहिली पॉलिसी घ्यावं लागेल, म्हणजे फाउंडेशन मजबूत होईल. उद्या काहीही संकट आलं तर आपल्याला पैसे येणारच आहेत आणि त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. आता लोक म्हणतात एस आय पीमध्ये जास्त पैसे मिळतात, कधी भरले तर मिळतील ना. उद्या तुम्ही भरू शकत नसेल, काम करू शकत नसेल तर तुम्हाला कोण पैसे देणार आहे? तुम्ही डिग्र्या घेऊनसुद्धा तुम्हाला लिमिटेड कामाचं कॉन्ट्रॅक्ट मिळते. मला तिसाव्या वर्षी नोकरी लागली सांगा, तर साठाव्या वर्षी रिटायर होते का नाही? मग तुम्ही पंधरा वीस बावीस वर्षे जे शिक्षण घेतलं त्याचं लिमिटेड कॉन्ट्रॅक्ट आहे, ते पण कामाचं. आपण अनलिमिटेड पैसे मिळायचं कॉन्ट्रॅक्ट करतो. मला सांगा, अनलिमिटेड नोकरी तर मिळते का? आणि मिळाली तर करू शकतो का? कारण इंद्रियाची ताकद कमी झाल्यानंतर डोळ्याला कमी दिसायला लागतं, हात पाय नीट काम करत नाही, त्यावेळेस तुम तुम्हाला पैसे कमवता येत नाही. आणि पैसे कम नाही कमवल्यामुळे तुम्हाला सगळे व्यवहार बंद पडतात ना. मग माणूस कसं जगणार हा विचार कोणीच करत नाही आता.
जसं जसं लोकसंख्या वाढते तसं तसं चुकीच्या मार्गाने लोकं जातात, त्याच्यामुळे अजून संकट येतात. बघा ना, लोकसंख्या एकतर पहिली मुळात वाढली, जास्त वाढली ती वाढली. आता पगार आहे का, नोकरी आहे का, धंद्यात कॉम्पिटिशन आहे, हे प्रश्न कुणी निर्माण केले? आपण. आता ह्याच्या ह्या काळामध्ये सुद्धा तुम्ही जर पैशाची बचत केली L I C of India तर तुम्हाला पुढचे प्रश्न सुटतील. नसता कुणी देणार नाही, कर्जसुद्धा मिळणार नाही. आपले पैसे कमवलेले पैसे आपल्या कसे संपले, आपलं आयुष्य कसं संपलं हे लवकर लक्षात येत नाही. मित्रांनो, सतर्कता हे आपल्या हातात आहे. कोणी तर सांगणारा पाहिजे, आपण ऐकलं पाहिजे, तर नक्की चांगले दिवस हे पेपरवर लिहून आहेत. तुमचं नुकसान लिहून घेतले, फक्त प्रॉफिट लिहून दिलं आहे. मला सांगा, सेविंग आपण करतो बँकेत, त्याच्यापेक्षा जास्त व्याज मिळतं, पैसे वापरायला मिळतात. सेविंगमधले पण कधीही काढता येतात, तसंच आहे, एक वर्षानंतर पैसे काढता येतात. प्रॉब्लेम काहीच नसतो. प्रॉब्लेम फार मनाचा आहे आणि आपल्याला सवय लावून घेण्याचा प्रॉब्लेम आहे. जसं आदत आहे, सवयी जर वाईट असेल तर त्या माणसाला लवकर लक्षात येत नाही. त्याला ते जसं तंबाखू, गुटखा, गोवा खाणारा, चोरी करणाऱ्या लोकांना ते तसंच करावंच वाटतं, कारण त्यांनी सवय लावून घेतली. आणि जे चांगले लोक आहेत त्यांना ते वाटतं हे असं का करतो माणूस. म्हणजे काय झालंय काय माहिती आहे का, आपण जी सवय शरीराला, इंद्रियाला जी वळण लावतो ना, शिस्त लावतो, ती चुकीची आहे. आणि ती सुरुवात झाली की मग पुन्हा त्याच्यातनं बाहेर पडणं कठीण असतं. जे लोक गुटखा, गोवा, दारू पितात, खातात, ते त्या लोकांना बाहेर पडणं कठीण पडतं ना, कळतं त्यांना, परंतु त्या चक्रातनं बाहेर येत नाही. त्यासाठी कधीच मित्रांनो आपला ट्रॅक चांगला पाहिजे. आपल्याला जसं गाडीला योग्य ठिकाणी आपण स्टेअरिंग वळवली तर गाडीचं काय होते, खड्डा असेल तर चुकवता येतं, गर्दी असेल तर सुरक्षित जाता येतं. तसंच आहे आपल्या मनावर ब्रेक, उत्तम ब्रेक पाहिजे. मित्रांनो, चांगल्या गोष्टी करा, नक्की चांगले दिवस येतील. हे पेपरवर लिहून आहे. आपण ब खर्च करतो धूमधडाक्यात, कामाला लागल्यानंतर, नोकरी व्यवसाय चालू केल्यानंतर, किंवा आपण जेव्हा पैसे कमवायला लागतो वीस बावीसला, तेव्हाच आपण काय करतो, पैसे ज्या स्पीडनं आपल्याकडे येतात कमवतो, त्याच्यात जास्त स्पीडनं आपण खर्च करतो. आणि खर्च असा चुकीचा करतो जी की भविष्यात आपल्याला परतच येणार नाहीत पैसे. करू नये असं नाही खर्च, परंतु आपलं भविष्य पहिले सुरक्षित केलं पाहिजे. आपणच आपल्याला रिस्क झोनमध्ये टाकत आहोत ह्याची जाण असावी मित्रांनो. पैसे कमवण्यापेक्षा बचत करणं महत्त्वाचं आहे. जेवण केल्यापेक्षा पचन महत्त्वाचं आहे. आपल्या जीवनामध्ये आनंद आणि दुःख हे कर्मानंच तयार होतं आणि कर्म करताना भान असलं पाहिजे. आपण आपल्याला लागणारे तरी पैसे ठेवत नाही, ठेवले तर चुकीच्या ठिकाणी ठेवतो. आपल्याला अतिरिक्त इंटरेस्ट पाहिजे असं कोणी देईल का? जगात सगळेच वेडे आहेत आणि आपणच शहाणा आहे असं कधी होतं का? आपण फसतो का? कारण आपण चुकीच्या गोष्टीला आपण महत्त्व देतो. आणि जसं सुरुवातीच्या काळामध्ये तुमच्या काही हातात बरंच काही असतं, जसं परीक्षेला जाण्याच्या अगोदर अभ्यास किती करायचा वर्षभर जूनपासनं, हे आपल्या हातात असतं. पेपर दिल्यानंतर काय उपयोग होत नाही. तसं वेळेला महत्त्व आहे. बऱ्याच लोकांना वेळ निघून गेल्यास कळतं. बँक बंद झाल्यानंतर पैसे ठेव ठेव उगच ठेवले उगीच ठेवले असं वाटतं नंतर, आणि लोकं पण सांगतात.
कारण नुकसान झाल्यावर सल्ला देणारे भरपूर आहेत. तुमचं नुकसान होण्याच्या अगोदर मी सल्ला देतो मित्रांनो. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. Pawar Balasaheb. लवकर आपलं इन्कम कॉन्ट्रॅक्ट करा आणि लॉस ॲग्रीमेंट म्हणजे स्टार हेल्थची पॉलिसी घ्या. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, तो बंद होत आहे. त्याचं कारण सांगतो, आठ टक्के इंटरेस्ट देणं कुठल्याही संस्थेला परवडणार नाही. आयुष्यभर तुम्हाला बोनस द्यायची, आयुष्यभर रिस्क कव्हरेज द्यायचं. टर्म प्लॅन पण ऐंशीच्या नंतर काम करत नाही. मित्रांनो, बचत करताना आता माझा अनुभव सांगतो. बरेच लोक म्हणतात एवढे पैसे तेवढे पैसे. अहो, तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला गरज आहे त्यावेळेस जास्त पैसेची गरज पडणार आहे भविष्यात का कमीची? आता मला सांगा, महागाई वाढते, प्रत्येक अन्न वस्त्र निवाराचे रेट वाढतात, मग तुम्हाला त्यावेळेस पैशाचा प्रश्न कोण निर्माण करतं? तुम्हीच. पैसे असून ठेवत नाहीत बरेच लोक आणि खर्चाला प्राधान्य देतो आपण, तिथंच आपली चूक होते आणि बचत नको म्हणतो आपण किंवा टाळाटाळ करतो. मित्रांनो, संकट आपणच निर्माण करतो, मग आपल्याला परत नंतर आपल्याला कुणीही मदतीला येणार नाही. कारण दिवाळा आपलं प्रथम दिवाळा आपण आपण स्वतःचं काढतो. विचारात आहे, कर्मात आहे. दहा रुपयाचे बारा रुपये होतात हे माहिती आहे. पैसे ठेवायची संस्था सरकारी आहे, धोका नाही, भीती नाही. बचत करा, आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. आपणच आपल्यावर अत्याचार करू नका. पैसे न ठेवणं म्हणजे अत्याचार, अन्याय आहे ना. नंतर दुसऱ्याला बोलून उपयोग आहे का? तुम्हाला लागणार तरी ठेवत नाही. आता खर्च आपला आपलं खर्च वाढवायचा आपल्या हातात आहे, कमी करायचं आपल्या हातात आहे, पैसे कमवायचे आपल्या हातात नाही. आपल्याला पगार भरपूर मिळावा वाटतं, व्यवसाय चांगला चालावा वाटतो, परंतु कधी कधी अपेक्षेप्रमाणे घडत नाही. परंतु खर्च करायचं तर आपल्या हातात आहे ना. मग ते जे हातात आहे ते करा पहिलं. ते करत नसल्यामुळे संकट अजून वाढतं. Okay, thank you.